रेल्वे प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. दक्षिण भारतातील डॉक्टर MGR Chennai central ते थेट राजस्थानच्या भगत की कोठीपर्यंत धावणाऱ्या नवीन चेन्नई भगत की कोठी एक्सप्रेसचे अकोला स्थानकावर मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. ही गाडी आता maharashtra, गुजरात आणि राजस्थानमध्ये प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांसाठी एक नवा, सुरक्षित आणि आरामदायी पर्याय बनली आहे.
रेल्वे मंत्रालयाच्या उपक्रमांतर्गत डॉक्टर MGR Chennai सेंट्रलहून सुरू झालेली चेन्नई भगत की कोठी एक्सप्रेस ही नवीन ट्रेन अकोला स्थानकावर मोठ्या जल्लोषात स्वागत करून थांबली आहे. या एक्सप्रेस ट्रेनमध्ये एकूण 22 कोच आहेत. यामध्ये 4 third AC, 4 third AC economy, 2 second AC, 6 sleeper आणि 4 जनरल डब्यांचा समावेश आहे. विशेष बाब म्हणजे या ट्रेनमध्ये आधुनिक डबे वापरण्यात आले असून यामध्ये सुरक्षेसाठी अत्याधुनिक फीचर्स बसविण्यात आले आहेत. त्यामुळे या गाडीचा प्रवास केवळ आरामदायकच नव्हे तर अत्यंत सुरक्षित आणि सुसज्ज ठरणार आहे. अकोल्यातील नागरिकांनी, रेल्वेप्रेमींनी आणि प्रवाशांनी या गाडीचे स्वागत टाळ्यांच्या गजरात आणि फुलांच्या वर्षावात केलेत. ट्रेनने maharashtra, गुजरात आणि राजस्थानमधील प्रवाशांसाठी एका नवीन प्रवासाच्या संधीचे दार खुले केले आहेत. ही ट्रेन दररोज चालेल की आठवड्यातनं किती वेळा, याची अधिकृत माहिती लवकरच जाहीर होणार आहे.
चेन्नई भगत की कोठी एक्सप्रेसने अकोल्याच्या रेल्वे इतिहासात एक नवे पान जोडले आहे. प्रवाशांसाठी आता प्रवास फक्त अंतर कमी करणारे नाही तर अनुभव वाढवणारा ठरणार आहे. रेल्वे मंत्रालयाकडनं अशी सुरक्षित, स्मार्ट आणि प्रवासी मित्र ट्रेन सेवा पुढेही मिळत राहो.